नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, StudyHub या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आज आपल्याला एका महत्त्वाच्या पदाबाबत आज आपल्याला चर्चा करायची आहे. पहा, vansevak वन विभागातील एक महत्त्वाचं पद आहे आणि सध्या याची जाहिरात जानेवारीमध्ये याची जाहिरात पडू शकते. तर या पदासंबंधित ज्या काही ज्या अटी सांगितलेल्या आहेत त्या आपण पाहणार आहोत आणि कशा प्रकारे ही पदं भरली जातील गव्हर्नमेंटमध्ये, महाराष्ट्र शासनामध्ये, तर त्या आज आपल्याला यामध्ये डिस्कशन करायचं आहे. पहा, एक नागपूर कार्यालयाचं एक पत्र सगळीकडे व्हायरल झालं होतं आणि त्यामध्ये त्यासंबंधित ज्या काही अटी आहेत आणि कशा प्रकारे भरती प्रक्रिया पार पडणार आहे तर यासंबंधित सगळी माहिती दिलेली आहे. ती आपण सर्व माहिती व्यवस्थितरित्या पाहूया. त्याआधी मित्रांनो, जर अशा प्रकारच्या जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि आपल्या Telegram चॅनललासुद्धा जॉईन करू शकताय. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व गोष्टींच्या अपडेट्स मिळत जातील. तर पहा मित्रांनो, आता ह्या वन विभागाच्या पत्राचा जो काही विषय काय होता पहा, तर वन व्यवस्थापनामध्ये जे काही वनमुजर किंवा इतर जे काही कामगार वगैरे आहेत त्यांचा आवश्यक सहभाग म्हणजे किती किती लागू शकतात, म्हणजे सध्या त्यांच्या रिक्त जागा किती आहेत, तर याची एक आकडेवारी मागितलेली होती आणि त्या आकडेवारीच्या बळावर त्यांनी एक आकडा डिक्लेअर केलेला आहे. पहा, जवळजवळ बारा हजार प्लसमध्ये ह्या जागा vansevakच्या निघू शकतात आणि आधीचे जे काही vansevak आहेत किंवा त्यांच्यासाठी काही तरतुदी केलेल्या आहेत तर त्या आपण सुद्धा व्यवस्थितरित्या खाली पाहूया. आता यामध्ये पहिली तरतूद काय पहा, पहिली तरतूद कशी आहे तर पहिली तरतूद आहे अशी, ह्या ज्या जागा आहेत त्या शंभर टक्के सरळ सेवेनं भरण्यात येणार आहेत पहा. त्याच्यानंतर दुसरी अट काय आहे पहा, तर दुसरी अट अशी आहे, यामध्ये केवळ यामध्ये केवळ स्थानिक उमेदवारांना नियुक्ती देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि स्थानिक याचा अर्थ काय पहा, ज्या वन विभागात तुम्हाला नियुक्ती द्यावायची आहे त्या वन विभागातील डोमासेल म्हणजे डिव्हिजन डोमासेल रहिवासी दाखला तुमच्याकडं असला पाहिजे. त्यानंतर तिसरी तरतूद काय पहा, तर सदर गट ड मधील जे काही वेतन आहे ते गट ड मधील राहा राहणार आहे. पहा, तुमचं बेसिक जे असणार आहे ते पंधरा हजारपर्यंत बेसिक असेल. सदर पदा पदाचे पदनाम काय असेल तर vansevak असणार आहे. काय असणार आहे, या पदाचं नाव असेल vansevak. त्यानंतर सदर पदावर नियुक्तीकरिता किमान दहावी पास शैक्षणिक अर्हता तुमच्याकडं असणे आवश्यक आहे. पहा, काय दहावी पास ही शैक्षणिक अर्हता ठेवण्यात येईल किमान. आणि शैक्षणिक अर्हता पहा बारावी असावी किंवा बारावी कमाल म्हणजे कमाल दहावी ते बारावीपर्यंत असली तरी चालेल. त्याच्यानंतर एक महत्त्वाची पुढची अट काय पहा त्यांची ठेवलेली आहे, तर कमाल मर्यादा दहावी पास न ठेवल्यास उच्च शिक्षित उमेदवाराकडून जास्तीत जास्त लाभ घेतला जाऊन कमी शैक्षणिक अर्हता असणारे उमेदवार उमेदवारांना संधी मिळणार नाही. म्हणजे तुमची बारावीच्या पुढे ज्यांचे क्वालिफिकेशन आहे ते ह्या भरतीसाठी चालणार नाहीत. पहा, पहिली किमान तुमची दहावी असली पाहिजे आणि कमाल बारावी यामधीलच विद्यार्थी यासाठी पात्र ठरू शकतात. त्याच्यानंतर पहा पुढचं पुढची तरतूद काय आहे, तर vansevak पदावर नियुक्त करताना वन विभागात सध्या कार्यरत रोजंदारी मजुरांना वयामध्ये पंचावन्न वर्षापर्यंत सूट देण्यात आलेली आहे. पहा, म्हणजे रोजंदारी मजूर जे काही काम करत आहे सध्या वन विभागामध्ये त्यांना वयामध्ये सूट दिलेली आहे, पंचावन्न वर्षापर्यंत ते आपला फॉर्म जे काही ते भरू शकतात. त्याच्यानंतर त्यांच्यासाठी खास दहा टक्के आरक्षण देण्यात आलेले आहे, म्हणजे दहा टक्के राखीव जागा त्यांच्यासाठी ठेवलेल्या आहेत. vansevak पदावर नियुक्तीसाठी आरक्षणाचा फायदा मिळण्याकरता रोजंदारी मजूर म्हणजे, आता रोजंदारी मजूर म्हणजे काय पहा, रोजंदारी मजूर म्हणजे मजुराने प्रतिवर्ष किमान एकशे ऐंशी दिवस तुटक तुटकरित्या किमान कोणतीही पाच वर्षे काम केलेले असावे. म्हणजे रोजंदारी मजूर काय, तर वन विभागात तुम्ही काय केलेलं असावे, तर एकशे ऐंशी दिवस म्हणजे वर्षाचे एकशे ऐंशी दिवस तुटक तुटक जरी खंडित जर असेल तरीसुद्धा चालेल, असे जर पाच वर्ष तुम्ही काम केलेलं असेल तर त्यांना रोजंदारी मजुरांना तुम्हाला रोजंदारी मजूर म्हणता येईल आणि तुम्हाला त्या दहा टक्के आरक्षणाचा यामध्ये फायदा घेण्यात येईल. पहा, त्याच्यानंतर खालचं पहा काय, तर ग पहा, वनरक्षक गट क मधील पंचवीस टक्के पदेही वनसेवकामधून पदो पदोन्नतीने भरण्यात येतील. आता पहा, वनरक्षक गट क ची जी काही पदं आहेत पहा, वनरक्षक सध्या जे काही वनरक्षक आहेत तर ते सुद्धा सरळ सेवेने भरले जातील, पण त्यातील काही जी पंचवीस टक्के पदं आहेत ती सेवा बढतीने म्हणजे वनसेवकांची पदोन्नती त्यामध्ये पदोन्नतीने ती पदं तुम्हाला भरायची आहेत. आता या वनरक्षकाचे जे काम आहे पहा, वनसेवकाचे, ते काय असणार आहे, तर तुमच्या नियत क्षेत्रामध्ये एक बीट दिलं, तुमचा एरिया असतो त्या एरियाला तुमचा बीट म्हणतात पहा, तर त्या नियत क्षेत्रामध्ये वनरक्षकास काय करायची, मदत करायची, म्हणजे गस्तीस म्हणजे तपास, जो काही तपास अस असेल किंवा जी काही गस्त असेल, संरक्षणाचे काम असतील किंवा इतर जलसंधारण किंवा इतर जी काही रोपवनाचे वगैरे काम असतील त्यामध्ये वनरक्षकास तुम्हाला काय करायचं आहे, मदत करायची आहे. त्याच्यानंतर दुसरं काम तुमचं काय आहे, तर परिमंडळ vansevak क्षेत्र सहाय्यकाची मदतनीस, म्हणजे परिमंडळातील जे काही सहाय्यक आहेत, परिमंडळ सहाय्यक म्हणून आता नियत क्षेत्राच्या वरती परिमंडळ असतं, त्याला राऊंड म्हणतात, तर त्या राऊंडमध्ये सुद्धा तुम्हाला जे काही कामे असतील त्यामध्ये सुद्धा तुम्हाला मदत करायची, जर आवश्यकता भासली तर तुम्हाला राऊंडमध्ये बोलावून घेतलं जाईल. त्याच्यानंतर तिसरं काम काय आहे पहा, वन परिक्षेत्र कार्यालयीन मदत मदतनीस, म्हणजे तुमचं वन परिक्षेत्र जे काय आहे म्हणजे रेंज ऑफिसमध्ये, तर रेंज ऑफिसमध्ये जी काही कामं वगैरे असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला काही कामासंबंधित ब जर बोलवलं तर तुम्हाला त्या ठिकाणीसुद्धा बोलवलं जातील आणि त्या ठिकाणी तुम्हाला जी काही नेमून दिलेली कामं आहेत ती तुम्हाला करावी लागतील. संरक्षण पथक मदतनीस म्हणजे संरक्षण म्हणजे ज्यावेळी आपण वन विभागात काम करत असतो त्यावेळी आपल्याला वनांचं संरक्षण करायचं असतं आणि त्यावेळी आपल्याला पेट्रोलिंग करावं लागतं, त्याच्यानंतर गस्त घालावी लागते, लक्षात घ्या. त्याने इतर कामे आपल्याला करावी लागतात संरक्षणाबाबत, तर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला तिथं मदत तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर शासकीय कार्यालय व इतर ठिकाणी मदतनीस म्हणजे इतर शासकीय वन विभागाची जी काही कार्यालय आहेत पहा त्या ठिकाणी तुम्हाला तिथं तुम्ही मदत करायची आहे. कोणाला तर तिथं जी काही आवश्यक कामं आहेत त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही तिथं मदत करू शकताय. तपासणी नाका मदतनीस म्हणजे तपासणी नाक्यावरसुद्धा आता वन विभागाचे काही नाके असतात पहा, तर त्या नाक्यावरसुद्धा एक मदतनीस म्हणून तुम्ही काम करू शकताय. त्याच्यानंतर रोपवाटिका मजूर म्हणजे रोपवाटिकेतसुद्धा तुम्हाला काम लावलं जाऊ शकतं किंवा एखादा टास्क नेमून दिला जाऊ शकतो, तो तुम्हाला करावा लागेल. आणि इतर वरिष्ठांनी जी काही नेमून दिलेली जी कामं असतील ती तुम्हाला करावी लागतील. तर अशा प्रकारे हे वनमजुराचं कामं असतील पहा. तुम्हाला जे बेसिक पेमेंट पहा, पहिला पेमेंट तुमच्या हातात किती येईल, तर एका vansevakसाठी वेतन श्रेणी पहा एस वन ही गट डची वेतन श्रेणी आहे, जवळजवळ पंधरा हजार तुमचं बेसिक हजार असेल. त्यामध्ये महागाई भत्ता तुम्हाला सहा हजार रुपये सहा हजार नऊशे रुपये मिळेल. त्याच्यानंतर घरभाडे भत्ता तुम्हाला तीन हजार सहाशे, लक्षात घ्या. त्यानंतर स्थानिक पूरक भत्ता तुम्हाला नव्वद रुपये, वाहतूक भत्ता तुम्हाला एक हजार रुपये आणि कायम प्रवास भत्ता तुम्हाला पंधराशे रुपये. तर अशा प्रकारे तुम्हाला एकूण जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस हजार रुपये तुम्हाला यामध्ये पेमेंट येऊ शकतं, लक्षात घ्या. तर बारा महिन्याकरता पहा खर्च किती आहे, तर तीन लाख सदतीस हजार इतका खर्च येणार आहे. हे कशा संबंधित आहे पहा, हे खर्चासंबंधित आहे. तर ह्या गोष्टी फक्त तुम्ही लक्षात घ्या. आणि जे आता वन विभागात जे रोजंदारी मजूर म्हणून काम करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप सुवर्ण अशी संधी आहे, तर ते सुद्धा अर्ज यासाठी करू शकतात. पंचावन्न वयापर्यंत त्यांना सूट देण्यात आलेली आहे, दहा टक्के आरक्षण आहे आणि दहा टक्के आरक्षण असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला कॉम्पिटिशन लेवल जी असेल ती थोड्या प्रमाणात कमी होईल, लक्षात घ्या. तर इतर माहिती या वन विभागासंबंधित जर तुम्हाला आवश्यक असेल तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलला जॉईन करू शकताय आणि आपल्या टे Telegram चॅनल तुम्ही जॉईन करा. Thank you मित्रांनो.